येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपच्या विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी सौ शोभाताई विठ्ठल गागरे यांची तर व्हाईस चेअरमनपदी सोमनाथ कारभारी पोटे यांची बिनविरोध निवड झाली. पिंपळगाव लेप येथील विकास सोसायटीचे मावळते chairman Sayaji Thube, vice chairman Ramesh Gagare यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने या दोनही जागी नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी येवल्यातील सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेच्या कार्यालयात शुक्रवार 20 जून रोजी दुपारी 12 वाजता सहकार अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी नेहा भामरे यांच्या अध्यक्षतेखाली येवला येथील सहाय्यक निबंधक कार्यालयात संचालक मंडळाची बैठक बोलवण्यात आली. यावेळी सचिव रमेश जगताप, मदतनीस सोपान हारळे यांनी कामकाज पाहिले. चेअरमन पदासाठी सौ शोभाताई विठ्ठल गागरे, व्हाईस चेअरमन पदासाठी सोमनाथ कारभारी पोटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी मधुकरप्पा साळवे, गोकुळ ठुबे, दिनकर दुनबळे, संतोष पोटे, दत्तात्रय पोटे, विठ्ठल गागरे, अर्जुन पोटे, भागवत रेंढे, अतिश दुनबळे, भानुदास पठारे, दत्तू मखरे, संतोष पोटे, बापू पोटे, सीताराम गागरे, मल्हारी गागरे, सुखदेव दौंडे, योगेश गागरे, रघुनाथ काळे, शंकर काळे, अभिमन्यू वाघ, सुखदेव ढोकळे, दिनकर जाधव, सयाजी ठुबे, संतोष रसाळ, रेवणनाथ दौंडे, शोभा गागरे, वर्षा गागरे आदी उपस्थित होते.
सोसायटी पिंपळगाव येथे पिंपळगाव लेप यांची बिनविरोध शोभाताई गागरे आणि सोमनाथ पोटे बिनविरोध निवड झाली. त्या डायरेक्टरांचं आणि चेअरमनचं मी अभिनंदन करतो, कारण की कुठलाच वाद न घालताना अगदी सुरळीत पद्धतीनं त्यांची आज बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे आज आवर्तन पद्धतीनुसार चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी राजीनामे दिले होते. त्यानुसार आज नवीन चेअरमन, व्हाईस चेअरमन निवड करण्यात आली असून चेअरमन पदासाठी श्री शोभा विठ्ठल गागरे व व्हाईस चेअरमन पदासाठी श्री सोमनाथ कारभारी पोटी यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.